श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, उद्या आहे पंधरा नोव्हेंबर शुक्रवार. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा. कार्तिक महिन्यातील पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये त्रिपुरारी पौर्णिमेला अत्यंत महत्त्व आहे. त्रिपुरारी पौर्णिमा ही भगवान शिवशंकरांच्या विजयाला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. त्यामुळे या दिवशी त्रिपुरा राक्षसाचे प्रतीक म्हणून साडेसातशे त्रिपुरवातींचे हवन केले जाते. त्याचबरोबर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेला भगवान शिवांची पूजा केल्याने जीवनातील अंधकार दूर होतो आणि आपल्या सर्व समस्यांचे निवारण होते असे सुद्धा म्हटले जाते. म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमेला त्रिपुरवात लावण्याची पद्धत आहे. तर ही त्रिपुरवात कुठे आणि कशी लावायची याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात जाळली जाते. भगवान शंकरांनी त्रिपुर राक्षसाला या दिवशी ठार केले होते आणि या दिवशी वाईटाचा पराभव झाला होता. तसेच आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी जळून जाव्यात आणि आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होऊन आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी यावी, आपल्या घरातील सर्व निगेटिव्हिटी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती सर्व संपून जावी, यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी साडेसातशे वाती जाळण्याची परंपरा आहे. त्याचबरोबर बघा, या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन ही त्रिपुरवात लावली जाते. तर बघा, त्रिपुरवात म्हणजे साडेसातशे ज्या वाती तयार केलेल्या असतात त्यांना त्रिपुरवात असे देखील म्हटले जाते. आणि जर तुमच्याकडे ही त्रिपुरवात असेल तर ती तुम्ही जाऊन शिवमंदिरामध्ये ही वात जाळायची असते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्याकडे त्रिपुरवात नसेल तर तुम्ही ती बाजारातूनही विकत आणू शकता, कारण आता मंदिरामध्ये किंवा आसपास जी दुकाने असतात तिथे सुद्धा ही त्रिपुरवात मिळून जाते. म्हणूनच अशा प्रकारे ही त्रिपुरवात आपल्याला जाळायची असते. तर बघा, संध्याकाळी प्रदोष काळामध्ये ही त्रिपुरवात आपल्याला जाळायची आहे. संध्याकाळी दिवे लागणीला किंवा प्रदोषकाळी आपण भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचे आहे. त्यांना पांढरी फुले, अक्षदा किंवा त्यांचा अभिषेक करून त्यांची पूजा करून नंतरही आपल्याला त्रिपुरवात जाळायची असते. तर या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळातच आपल्याला ही त्रिपुरवात जाळायची असते. आणि जर बघा, जर तुमच्या घराच्या आसपास कुठेही शिवमंदिर नसेल, जर तुम्हाला जाणे शक्य होत नसेल तर घरच्या घरी भगवान शिवशंकर आणि भगवान विष्णू यांची पूजा करून त्यानंतर आपल्या आपल्याला घरच्या घरीच ही त्रिपुरवात जाळायची आहे. आणि त्यानंतर भगवान शिव यांचा आपल्याला मंत्रजप करायचा आहे किंवा आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर व्हावा, आपल्या घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी नांदावी. त्याचबरोबर आपल्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे, जी नकारात्मकता आहे ती दूर होऊन आपल्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे आणि आपल्यावर जी काही अडचणी आहेत, जी काही बाधा आहे ती सर्व दूर होऊन आपल्या घरातील सर्व लोकांचे कल्याण व्हावे यासाठी प्रार्थना करून आपल्याला या पौर्णिमे दिवशी त्रिपुरवात जाळायची आहे. आणि अशा प्रकारे हे त्रिपुरवात जाळल्याने आपल्या घरातील सर्व दरिद्रता दूर होऊन भगवान शंकर आणि विष्णू यांचा आपल्यावर एकत्रित आशीर्वाद राहतो.
त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी भगवान शिव यांच्या मंदिरामध्ये दीपदान केल्यानेही खूप पुण्याची प्राप्ती होते असे देखील म्हटले जाते. या दिवशी दीपदानाला अत्यंत महत्त्व आहे. म्हणूनच त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्रिपुरवात तर जाळायची आहे, त्याचबरोबर भगवान शिवशंकर यांच्या मंदिरामध्ये देखील आपल्याला एक दिवादान करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील सर्व अंधकार दूर होतो, आपल्या जीवनामध्ये सुख शांती समृद्धी नांदते. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी अडथळे निर्माण होतात ते सुद्धा दूर होऊन आपली प्रगती होते. तर बघा, अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला त्रिपुरवात लावायचे आहे आणि ही त्रिपुरवात लावल्याने आपल्या जीवनामध्ये कधीही कशाची कमतरता राहत नाही, आपल्या जीवनामध्ये कधीही अडचणी येत नाहीत, बाधा येत नाही आणि त्याचबरोबर भगवान विष्णू आणि महादेव यांचा आपल्यावर कृपाआशीर्वाद राहतो. तर बघा, अशा प्रकारे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व समस्या दूर होणार आहेत. तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी त्रिपुरवात कशी जाळायची याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.